अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजपासून पक्ष पंधरवडा म्हणजे पितृपक्ष पंधरवडा आणि ह्या पंधरा दिवसात पितृंसाठी आपल्याला जास्तीत जास्त जेवढ्या पितृंच्या सेवा करता येईल तेवढ्या सेवा करून आपल्या घरातले आपल्यामधले जे पितृदोष आहेत ते दूर करायचे आहेत. आता कोणाला पितृदोष लागले असतील तरी उपाय करायचे आहेत, लागले नसतील तरी उपाय करायचे आहेत. आता ह्याचेसुद्धा मी व्हिडिओ टाकलेले आहेत, पण आज जो मी उपाय सांगणार आहे तो अतिशय प्रभावशाली, एक लाख टक्के तुम्हाला ह्याचा फायदा होणार एवढा प्रभावशाली उपाय आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा आणि त्याप्रमाणे उपाय करा. होपोनोपोनोचा हा उपाय म्हणजे मॅनिफेस्टिंगचा हा उपाय तुम्ही जर केला तर तुम्हाला ज्या पाहिजे त्या गोष्टी मिळाल्याच म्हणून समजा आणि मिळणारच. फक्त तुम्ही हा उपाय मी जसा सांगितला आहे तसा करायचा, कारण नऊ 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 हा अठरा वर्षानंतर योग आलेला आहे. आणि नऊ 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 म्हणजे बघा, उद्या नऊ तारीख, नऊ नऊ महिना, नववा महिना आणि नववं वर्ष, म्हणजे नववं वर्ष म्हणजे काय बघा, दोन हजार पंचवीसची बेरीज नऊ, दोन दोन चार आणि पाच नऊ, म्हणजे उद्या नऊ तारीख, नववा महिना आणि सालमधलं जर कॅल्क्युलेशन केलं तर नऊ. ह्या नऊ नऊ नऊचं आपल्याला अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही करणार असाल तर देवघरामध्ये बसू शकता किंवा तुम्हाला जिथं शक्य आहे, सोयीस्कर आहे तिथे बसा, जेणेकरून तिथलं वातावरण शांत असावं आणि तुमच्या ज्या तुम्ही मी आता सांगणार आहे तो उपाय करताना तुम्हाला तो उपाय करताना अगदी मन तुमचं शांत राहिलं पाहिजे असं. तर हा होपोनोपोनोचा उपाय जो आहे तो तुम्हाला उद्या करायचा आहे. हा करत असताना तुम्हाला सगळं पॉझिटिव्ह बोलायचं आहे. आता मी हे सगळं तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. नऊ आता देवघरामध्ये बसला तरी चालेल. पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही अगदी शांत मेडिटेशनमध्ये बसायचं, नंतर ओंकार करायचा, त्यानंतर तुम्ही थोडं शांत नामस्मरण करायचं गुरूंचं, देवांचं, आणि त्यानंतर हा उपाय करायचा. आता बघा, तुम्ही हा उपाय देवघरात का करायचा, तर देवघरामध्ये करत असताना आपलं देवघर हे म्हणजे सात्विक असतं, तिथं सकारात्मक ऊर्जा असते, त्यामुळं देवघरामध्ये बसून केला तर अतिशय चांगलं. देवघरामध्ये बसून के करत असताना तुम्ही देवघरामध्ये एक तुपाचा दिवा लावायचा आणि मग करायचं. समजा तुम्हाला देवघरामध्ये करणं शक्य नसेल तर तुम्ही हॉलमध्ये किंवा बेडरूममध्ये सुद्धा बसू शकता, फक्त बेडवरती न बसता खाली एक आसन घेऊन बसायचं आहे. पण हे सगळं साहित्य तुम्हाला तिथं घ्यावं लागतं. आता हे साहित्य काय आहे बघा, नऊ तमालपत्र घ्यायचे आहेत. नऊ तमालपत्र जी आहे ती देठ आणि त्या पानाला कुठेही फाटलेलं नसावा का शेंडा असावा, म्हणजे संपूर्ण पान जे आहे ते संपूर्ण न फाटलेलं न तुटलेलं असं पान आहे असावं. अशी नऊ पानं घ्यायची आणि एक निळा पेन घ्यायचा किंवा हिरवा पेन घ्यायचा, काळा पेन घ्यायचा नाही, लाल घ्यायचा नाही, निळा किंवा हिरवा चालेल. आणि ह्या नऊ पानावरती तुम्ही सगळ्या पानावरती एक एक इच्छा लिहायची. आता तुम्ही समजा पहिलं एक पान घेतलाय, मी एक तुम्हाला उदाहरण सांगते. आता समजा हे तुम्ही पहिलं पान घेतलाय, ह्या पानावरती तुम्हाला पहिली इच्छा लिहायची आहे. कोणती इच्छा लिहायची आहे तुम्हाला जी पाहिजे ते. आता इथं असेल माझं घर, म्हणजे तुम्हाला घर पाहिजे, पण तुम्ही लिहिताना असं लिहायचं की मला घर पाहिजे नाही लिहायचं, मला माझं घर झालेलं आहे, माझं घर सुंदर, एवढं लिहिण्यापेक्षा मा मला सुंदर घर मिळालेलं आहे. दुसरं असेल, दुसरं तुम्हाला पान घ्यायचं आहे, त्यावरती तुम्ही तुम्हाला नोकरी मिळालेली आहे. तिसऱ्या पानावरती लिहायचं मला एक लाखाचं मंथली पॅकेज मिळाले किंवा वर्षाला मला वीस लाखाचं पॅकेज मिळाले. चौथी जी आहे मा मला घरामध्ये सुंदर गाडी मी नवीन घेतलेली आहे, असं सगळं न लिहिता मी गाडी घेतली आहे किंवा मी मर्सिडीज घेतली आहे, फॉर्च्युनर घेतली आहे, ऑडी घेतली आहे, तुम्हाला जी गाडी घ्यायची आहे ती गाडी घेतली आहे. पाचवं, माझ्या मुलाचं लग्न झालेलं आहे, म्हणजे किंवा तुम्ही स्वतः करत असाल तर माझं लग्न झालेलं आहे, मला चांगली पत्नी मिळाली आहे किंवा माझं घर खूप सुंदर आहे, मला माझं आरोग्य खूप चांगलं आहे, मला खूप पैसा आलेला आहे, मा मला पा म्हणजे सगळं मिळाले, असं प्रत्येक नऊ पानावरती नऊ इच्छा लिहायच्या. आता जी तुम्हाला अतिशय महत्त्वाची इच्छा आहे, म्हणजे अगदी तुमच्यासाठी खास महत्त्वाची आहे इच्छा, ती तुम्ही सगळ्या पानावरती एकच एकच इच्छा लिहिली तर चालेल. मला वीस लाखाचं पॅकेज मिळाले, दुसऱ्या पानावरती मला वीस लाखाचं पॅकेज मिळाले, तिसऱ्या पानावरती मला वीस लाखाचं पॅकेज, संपूर्ण नऊच्या नऊ पानावरती ती एक इच्छा लिहू शकता किंवा नऊ पानावरती नऊ इच्छा लिहू शकता. फक्त झालेलं आहे, पॉझिटिव्ह बोलायचं. आणि हे झाल्या लिहून झाल्यानंतर तुम्ही एका डिशमध्ये ही सगळी पानं सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. बारा ते चार ही वेळ सोडून तुम्ही उपाय करायचा आहे. ही सगळी पानं एका स्टीलच्या डिशमध्ये देवघरामध्ये जिथं तुम्ही तुपाचा दिवा लावलाय तिथं ठेवायचं आणि तुम्ही दिवसभर ही गोष्ट बोलायची.
काय बोलायची, माझं मला वीस लाखाचं पॅकेज मिळालं हे असेल, म मी गाडी घेतलेली आहे, मी गाडी घेतली आहे, माझं घर झालेलं आहे, माझं घर झालेलं आहे, मी पुण्यामध्ये फ्लॅट घेतला आहे किंवा मी शेती घेतली आहे, मी प्लॉट घेतला आहे. मुलांचं असेल, माझं लग्न झालेलं आहे, माझं लग्न झालेलं आहे. संतान प्राप्तीसाठी सुद्धा असेल, तुमचं लग्न होऊन बरेच वर्ष झाले पण तुम्हाला मूलच होत नाही, तर पतीनं पत्नीनं दोघांनी जर वेगळे वेगळे हा उपाय केला तर अतिशय चांगला. प्रत्येक पानावरती तुम्ही नऊच्या नऊ पानावरती मला सुंदर बाळ झालं आहे, मला बाळ झालं आहे, मला बाळ झालं आहे असं लिहू शकता. आणि त्यानंतर हा संध्याकाळी नऊच्या आत ही सगळी जी पानं आहेत ह्या प्रत्येक पानाच्या देठाजवळ तुम्हाला म्हणजे सकाळी ज्या वेळेला तुम्ही हे लिहिता तुमची विश, त्यावेळेला ते लिहिल्यानंतर प्रत्येक हे जे पान आहे ह्या पानाच्या देठाजवळ तुम्हाला एक लवंग खोचायची, जी शाबूत फुलाची फूल जे आहे ते वर करायचं आणि त्याचा देठ खाली करायचा. हे प्रत्येक नऊ पानांना इथे प्रत्येकाला एक एक खोचायचं आहे. आणि दिवसभर ह्या प्लेट जी आहे ह्या डिशमध्ये तुम्हाला ही तमालपत्र ठेवायचे आहेत आणि संध्याकाळी नऊ नंतर सगळी पानं तुम्ही तुमच्या हातामध्ये घ्यायची. दिवा जर तुपाचा शांत झाला असेल तर परत प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर तुम्ही ती सगळी पानं हातामध्ये घेऊन सगळ्यात पहिल्यांदा त्या युनिवर्सचे आभार मानायचे. I am sorry universe, please forgive me universe, thank you so much universe आणि I love you universe म्हणायचं. आणि ती प्रत्येक पानं त्या तुपाच्या दिवा जो लावले असते त्याच्यावरती जाळायची आणि ती सगळी राख एकत्र करायची, दोन्ही हातामध्ये असं घ्यायची आणि तुम्ही अंगणामध्ये जावा किंवा बाल्कनीमध्ये जाऊन ब्रह्मांडाकडे फुंकर मारायची, जेणेकरून ब्रह्मांडात ती सगळी विष तुमची जाईल. ब्रह्मांड हा जो आहे तो द्यायला बसलेला आहे, फक्त आपण घेतलं पाहिजे. तुम्ही हे उपाय अगदी मी मनापासून सांगते, हा उपाय जो आहे हा उपाय तुम्ही रोज केला म्हणजे हे तमालपत्राचा आहे पण मॅनिफेस्टिंग जे आहे हो पोनोपोनोचं, जर तुम्ही दररोज पॉझिटिव्ह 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 बोलत राहिला कंटिन्यू, मला वीस लाख मिळाले तिथं तुम्हाला पन्नास लाख मिळतील, तुम्हाला पाच हजार मागितले तर तिथं पन्नास हजार मिळतील. कारण ब्रह्मांड जे आहे ते तुम्हाला द्यायला बसलेलं आहे, कारण हा ब्रह्मांड पोर्टलमध्ये आहे. त्यामुळं नक्की तुम्ही ह्या उपायाचा फायदा करून घ्या, एक लाख टक्के तुम्हाला ह्याचा फायदा होईल. मी सुद्धा हा उपाय नक्की उद्या करणार आहे, कारण माझ्या मनात एक खूप मोठी इच्छा आहे, ती मला लवकर पूर्ण झालेली आहे माझी, म्हणून मला ही करायची आहे. त्यामुळे तुम्हीही करा, तुमची इच्छा लवकर पूर्ण झालेली आहे. तुम्ही ज्या ज्या इच्छा मागितल्या त्या तुमच्या सगळ्या पूर्ण झालेल्या आहेत. अगदी पॉझिटिव्ह करून बघा. उपाय केल्यानंतर तुम्हाला म्हणजे फरक पडत राहील. पण दररोज तुम्ही, आता मी एक उदाहरण सांगते, मला तुम्हाला एक पन्नास हजार पाहिजेत तर तुम्ही असं रोज म्हणायचं मला पन्नास हजार मिळालेत, मला पन्नास हजार मिळालेत. किंवा तुम्हाला एक तुमचं लग्न होत नाही तर तुम्ही म्हणायचं माझं लग्न झालेलं आहे, माझं लग्न झालेलं आहे, मला सुंदर वर मिळालेला आहे, मला माझं लग्न झालेलं आहे, माझा खूप नवरा चांगला आहे, असं पॉझिटिव्ह बोला आणि बघा तुम्हाला किती त्याचा फायदा होतो. उपाय नक्की करा, उपाय करायला विसरू नका. उद्याचा दिवस हा अठरा वर्षांनी योग आलेला आहे, परत हा योग लवकर येईल का नाही माहीत नाही, त्यामुळे नक्की उपाय करा आणि त्याचा फायदा करून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ शेअर करा, कारण बऱ्याच जणांना हे माहीत नाही, त्यामुळं हा उपाय जर लोकांनी केला तर तुम्हाला त्याचा फायदासुद्धा होईल, आशीर्वाद मिळेल. त्यामुळे शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ मधला उपाय केल्यानंतर तुम्हाला फरक नक्की पडलाच आहे तो कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.